ची अंजनी नरके, इयत्ता दुसरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हीच नाही शाळा वाबेवाडी. ही ही शुभ आ आरीरशी
आशीर्वाद.
आशीर्वाद. तुझे छोरेखानी पत पत्र मिळाले. पज वाचून आनंद गण गणनात गगनात मावेनासा झाला.
गगनात.
खरं तर झाल झाली झाली जीवनात आम्ही पत्र लिहित होतो. आता मोबाईलच्या ज जमान्यात पत्र लिहिण्याची सवय मोजली जा आहे, परंतु तुझे पत्र वाचून मला राहाव राहवले नाही व आपणही तोडके मोडके पत्र लिहू लिहू असे वाटते. तुमच्या शाळेत आलो तेव्हा तुमचे झा माझी छान मुलाखत घेतली होती. तेव्हा तर मी अगदी भा भारावून गेलो होतो. आताही तुझे पत्र वाचून मी हिमा हिमा त्या वा बालपणात हरवून गेल गेलो होत आहे. तुम्ही मुलं खूप हुशार व गोड आहात. मुली दीपावली तू तुला दीपावलीच्या खूप खूप हर शुभेच्छा. सचिन सरांचा व तुझ्या आई बाबांचा बाबांना माझा नमस्कार. इतर सर्व उपस उपना नाना दंडवत. तुम्हा सर्वांचे पत्र असेच राहावे हीच सदिच्छा. पुन्हा लवकरच भेट.